नमस्कार, मी ब्लाऊजबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, फिटिंगबद्दल, ती जाणून घेऊया आपण. मी शिवलेल्या ब्लाउजांची फिटिंग अगदी परफेक्ट अशी आहे, त्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे. हे बघा, जेवढे मी ब्लाऊज शिवले आहेत सगळ्याची फिटिंग अगदी अशी बरोबर आलेली आहे. ते आता त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, बघू शकताय तुम्ही. तर चला मग आपण फिटिंग कशी करतात ते दाखवते.
तर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आलात तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हे छोटे मोठे ट्रिक जाणून घ्या. तर मी तुम्हाला आज फिटिंग अगदी बरोबर कशी येईल ह्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. तुम्ही बघू शकता हा मापाचा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज अगदी रेडी झाल्यानंतर म्हणजे मापाचा आहे तो, तर किती क्रॉस आहे, तर तसं क्रॉस न करता आपण अगदी बरोबर कसा येईल ते मी तुम्हाला आता फिटिंग करून दाखवणार आहे. ही काचपट्टी म्हणजे आपण जी हुक लावतो ते एक्स्ट्राची पट्टी आहे, ती रेषेच्या पुढे म्हणजे एक्स्ट्रा ठेवायची, जेणेकरून त्याच्यावर हुकपट्टी येईल. हुकपट्टी येईल आणि हे सुद्धा बरोबर त्याच्यावरती ठेवून आपण जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो साईडला टिकमार्क करून घेऊया, जेणेकरून आपली फिटिंग अगदी बरोबर येईल आणि गळा आणि पुढचा गळासुद्धा आणि कटोरी अगदी परफेक्ट तुम्हाला बसेल. तर अशा छोट्या मोठ्या ट्रिक जाणून घ्या, कारण माझी मशीन खूप जुनी म्हणजे 20-22 वर्षापासूनची जुनी मशीन आहे, पण मला एकटीला व्हिडिओ काढता येत नाही म्हणून मला ब्लाउजाबद्दल काही दाखवता येत नाही. तरीसुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला छोटे मोठे ट्रिक सांगत जाईन. मी सरकारीमध्ये अंधेरी एरियामध्ये मरोळमध्ये मी क्लास केला आहे, सर्टिफिकेटसुद्धा मला भेटला आहे. अशी फिटिंग व्यवस्थित करून घेतली, पण मला स्टँड वगैरे नसल्यामुळे ब्लाउजांचे व्हिडिओ करता येत नाहीत. सगळे मैत्रिणी माझ्या बोलतात ब्लाउजांचे व्हिडिओ टाका, पण मला ते जमत नसल्यामुळे मी छोटंसं अगदी ब्लाऊज शिवून घेतला आणि फिटिंगबद्दल थोडीशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, अगदी असं फिटिंग केल्यामुळे ब्लाऊज आपला परफेक्ट असं माप येतो. काच बटन पट्टी बरोबर मध्यभागी आली पाहिजे, हे बघा, आणि त्यावरती आपण हुक लावतो ती पट्टी आली की अगदी आपला ब्लाऊज परफेक्ट असा हा बघा, तुम्ही बघू शकताय परफेक्ट आहे. म्हणजे पाठचा गळासुद्धा इकडे तिकडे सरकणार नाही आणि अगदी काय एखाद्या वेळेस काय होतो, पुढची साईज मोठी झाली की शोल्डर गळतो. हे बघा, अगदी परफेक्ट फिटिंग आली आहे.
आणि माझ्या सगळ्या ब्लाऊजांची अशीच फिटिंग असते. मी जास्त डिझाईन वगैरे काही नाही, पण फिटिंग अगदी व्यवस्थित कटोरी वगैरे बसेल असं. हा बघा, हा मापाचा ब्लाऊज आहे. तर अगदी 2-2.5 इंच पुढचा भाग जास्त आहे. तर पुढचा भाग जास्त झाल्यामुळे काय होतो, तो पाठच्या भागाकडे जातो आणि पाठचा गळा अगदी रुंद होतो. गळा असेल छोटा तरीसुद्धा तो पुढचा भाग पाठी गेल्यामुळे तो रुंद होऊ शकतो आणि शोल्डर गळण्याची शक्यता असते. तर ब्लाऊज कसाही डिझाईनवाला असो, पण फिटिंग महत्त्वाची. तर हे बघा, मी शिवलेले ब्लाऊज अगदी फिटिंग परफेक्ट अशी आहे. बघू शकताय तुम्ही, सिंपल ब्लाऊज आहेत, गळा वगैरे पॅटर्न असं काही नाही, पण फिटिंग अगदी परफेक्ट. फिटिंग असल्यामुळे ब्लाऊज बसतो. साडी कितीही महागडी असली तरी ब्लाऊज बसला नसल्यावर आपण ती घालायची टाळाटाळ करतो. आणि ब्लाऊज छान बसला की आपण कुठेही जाताना तीच साडी घालूशी वाटते. तर त्याचं कारण म्हणजे फिटिंग. फिटिंग ही अगदी महत्त्वाची असते. तर मी ती तुम्हाला दाखवली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि कशाबद्दल माहिती हवी तीसुद्धा सांगा. आणि कटोरीचे टोक दिसतील तर वन साईड आपण घेतल्यावर ती टोक दिसू नये म्हणून ह्याच्याबद्दल मी ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे. प्लीज आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ.